सावंत आणि मंडळी. प्रकाश योजना सहाय्य मयूर जाधव, ध्वनी संयोजन विजय सुतार, रंगमंच व्यवस्था प्रतीक राजीव, कपडेपट Vijay Jadhav, designs Akshar Kamal Shedge, social media fiction fox, जाहिरात हर्षद तोंडवळकर, पल्लवी ॲड्स, व्यवस्थापक निरंजन जाधव, सूत्रधार दिगंबर प्रभू आणि निर्माते मंगेश कदम. भूमिका आणि कलावंत निलिमा जोशी, लीना भागवत, साहिल पुरोहित, रोहन गुजर, समीरा पाटकर, केतकी विलास आणि अनंत जोशी, मंगेश कदम. नाटक मंडळी निर्मित दोन अंकी नाटक आमने सामने.
Hi, hello, hi hi hi. झालात सगळे फ्रेश? चहा कॉफी वगैरे सगळं झालं? सुरू करूया. उठून करूया करूया सुरू करूया. फक्त सुरू करण्यापूर्वी मला तुम्हा सगळ्यांची माफी मागायची आहे. We are really very sorry. खरंच आमचं नाटक असं नाहीये, पण आज हा जो काही घोळ घातलाय ना तो फक्त आणि फक्त काकांनी घातलाय. पाहिलं ना मगाशी डोकं फिरवलं माझं. सॉरी, तुम्हाला सॉरी म्हणायचंच आहे, पण तुम्हा सगळ्यांना मला मनापासून I love you म्हणायचंय. I love you. विचारा नका, कारण मगाशी काकांसमोर तुम्ही हो म्हणालात. नाही, मला माहिती आहे मगाशी अगदीच ओघा ओघात म्हणायचंय म्हणून हो म्हणून गेलात. बाकी तुम्हाला मुद्दे सगळे काकांचेच पटतायत, बरोबर? पटणारच. कोणीतरी नाही म्हणाल. नाटकानंतर मला भेटायला या. पहिल्यांदा एक नाही आलाय, पण बघा ना, एकच नाही, पण बरोबर आहे. बाकीच्यांना काकांचेच मुद्दे पटणार, त्यांचीच बाजू योग्य वाटणार, कारण बाकी सगळे एक जात दोनशे एक वाले आहेत. दोनशे एक. हा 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 हा. श्रीयुत अनंत जोशी यांची गुहा आहे ही. खरंच, कारण आतली एकही वस्तू इथली तिथे नाही का तिथली इथे नाही. अहो, दरवाजा उघडला की सगळं व्यवस्थित टिप टॉप, पण आत घडतं काय हे कोणालाच ठाऊक नाहीये, इथंही आणि इथंही. म्हणून मी म्हटलं ठीक आहे, दरवाजा बंद ठेवता ना, मग आज ही चौथी भिंतच नाहीशी करतो. वाव. तो भाई और बहनो, देवी और सज्जनो, आज जगाच्या इतिहासात पहिल्यांदा ह्या दोनशे एकच्या आत काय घडतं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. रेडी? घाबरले वाटतं दोनशे एक वाले. रेडी? हा, आता कसं बरं मला सांगा, तुम्हाला आमची पहिली भेट आठवते ना? अरे काय एक दोनच हो आले. आता बघा, हा, काकू गेले होत्या सुपर मार्केटला आणि काका आम्हाला भेटायला आमच्या घरी आले होते. आडनावावरून दोष नव्हते का भरून गेले? असं कसं, जे आडनाव नवऱ्याचं आहे तेच बायकोचंही असायला हवं का? ते विचारायचं नाही. बरं एवढंच नाही, लग्नानंतर बायकोचं नाव सुद्धा बदलायचं. आता मला सांगा, मी गेली कित्येक वर्ष समीराला समीरा पाटकर ह्या नावानेच ओळखतोय ना. ते काय तिचं फक्त नाव आहे का हो? कमॉन, तिची आयडेंटिटी आहे ना. म्हणजे बाहेरच्या जगात तिच्या ऑफिसमध्ये वगैरे ह्या नावालाच काहीतरी मान आहे, काहीतरी किंमत आहे, काहीतरी कमावलंय की नाही तिनं. ते मी बदलून टाकायचो का? तो लग्न झालंय. अरे उद्या आमचं लग्न झालं आणि लग्नानंतर हिचं नाव बदलून मी काहीतरी ठेवलं तर आपल्याच घरात आपल्याच हक्काच्या बायकोला प्रेमाने हाक मारायची महालक्ष्मी, म्हणजे घरात दुसरीच बाई आल्यावर की नाही का हो वाटणार? पण हे काकांना पटणार आहे का? काकांना आमचा खूप राग आला होता, पण डिरेक्टली आम्हाला काही बोलण्याची सोय नाही. मग आपण माघार घेतल्याचं फ्रस्ट्रेशन काका काढणार कुठे? अनुभव बरोबर आहे इथे.
कधी रे येशील तू जीवलगा, कधी रे येशील तू जीव.
पाटकर म्हणे पाटकर. हा
आलात का? कुठे गेला होता तो तुम्ही? हा, अहो मी तुम्हाला किती फोन केले माहितीये का? हे एवढं सगळं सामान मला एकटीला वर आणावं लागलं आणि मी वर येऊन बघितलं तर काय ऐका ना, तुमचा फोन इथेच होता. जाऊ दे, मरू दे. हा, तुम्हाला ती काय हवी होती शुगर फ्री बिस्किट, ती मी आठवणीने आणली. ती मागे पिशवी ठेवली आहे बघा, हो त्या पिशवीत ठेवली आहेत. हा, आता फक्त तीच हवी आहेत का बघा, नाही तर जाऊन मला परत बदलून आणावी लागतील नंतर.
बघतो नंतर,
आता बघा ना, सगळी कामं हातासारखी.
बघतो का नंतर.
काय हो, काय झालं?
ते आजकालच्या मुलांना ना मोठ्यांशी बोलायची रीतच राहिलेली नाहीये.
अरे बापरे, कुठे गेला होतात? तुम्हाला सकाळी सकाळी रस्त्यावर कुणी बदमाश भेटले का काय? तुम्हाला किती वेळा सांगितलंय, नका ना नादी लागू असल्या माणसांच्या.
मी काय रेबीज झालेला कुत्रा आहे का ग? रस्त्यावर दिसणाऱ्या प्रत्येक तरी बडबडत असते.
रागावताय तुम्ही. काय झालं हे जर मला सांगितलं नाही तर मला कळणार कसं?
ते नवीन भाडेकरू आलेत ना राहायला.
मग आता पहिल्याच दिवशी त्यांच्या बरोबर वाजलं का काय तुमचं?
वाजलं बिजलं नाही ग, साधा शेजार धर्म म्हणून मी त्याला भेटायला गेलो.
हं. कधी हो? आत्ता आज कशाला?
हो.